राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी आणि सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 22 मध्ये विविध ठिकाणी महिलांना स्वेटर वाटप, अपंग वयोवृद्धांना आधारासाठी काठी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटी, प्रभाग क्रमांक 22. राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, प्रभाग क्रमांक 22.
आघाडी हे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, आडम मास्तरांची कम्युनिस्ट पार्टी आहे, त्याचप्रमाणे मनसे पण आहे, वंचित पण आपल्याकडे आलेले आहे, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी सुद्धा आलेली आहे. आणि त्यामुळे त्या या सर्व बैठकीसाठी आम्ही सर्वजण होतो. माझे जुने सहकारी, 10 वर्ष आम्ही जे आमदार होतो, ते प्रकाश एलकुंचवारजी आहेत आणि आडम मास्तरांचा फोन आला, ते पण आमच्याबरोबर आमदार होते. इथे सर्व मान्यवर कार्यकर्ते आहेत, नरोटेजी आहेत, ही सगळे मंडळी आहेत आणि आमचे सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आणि अशा या बैठकीमध्ये महाविकास आघाडी होणार होणार नाही होणार नाही होणार, कारण काही आमच्या आमच्या विरोधकांना असं वाटलं होतं की यांची आघाडी होतच नाही आहे आणि ते उड्या मारत होते की नाही, आता हे होत नाही म्हणून. परंतु प्रत्यक्षात परवा आमची अशीच फोनवर चर्चा झाली. प्रकाशजींनी फोन केला, आडम मास्तरांनी फोन केला, नंतर रोटेजींनी फोन केला, गाडेकरांनी फोन केला आणि ते मी ताईंना सांगितलं, ताई, आपली आघाडी व्हायची, करायची म्हणजे करायची आणि ती आज आम्ही त्या ठिकाणी केलं. हा योगायोगाने आज सोनियाजीचा वाढदिवस पण आहे, प्रणित शिंदे ताईंचा वाढदिवस आहे. 9 तारखेला राज ठाकरे साहेबांचा 9/11 महत्वाचा आहे. आमचे धडाडीचे तरुण तडफदार आमचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. असं 9 सगळं जोडून आलं. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं, आम्ही सर्वजण एकत्रपणे त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. म्हणजे निवडून येणारे कॅन्डिडेटलाच त्या ठिकाणी आपलं प्राधान्य द्यायचं. हा माझा तो माझा न करता त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी हे ठरवलं की आपली मॅक्झिमम त्या ठिकाणी जागा बहुमताकडे कशी येईल आणि बहुमताच्या दृष्टिकोनातून महापौर आपला महाविकास आघाडीचा कसा बसेल, त्या दृष्टिकोनातून आमची ही तयारी सुरू झालेली आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की भारतीय जनता पार्टीचं ज्या पद्धतीने आज काम चाललं आहे, इथे बिडी कामगार आहे, तिथे कामगार असतील, इथे शेतकरी आहे, इथे बाकी सगळे उद्योजक पण आहेत थोडे बहुत. या सगळ्या दृष्टिकोनातून कंटाळा आला यार भाजपचा. आणि म्हणून आणि आता अनेकांनी मला सांगितलं, कधी येणार तुम्ही, कधी येणार सोलापूरला या तुम्ही, महाविकास आघाडी होऊ द्या, असं अनेक मान्यवरांनी मला इथून फोन करून सांगितलं होतं. मग आम्ही आज माननीय उद्धव साहेबांशी चर्चा करून आज आम्ही ती आघाडी आज इथे आम्ही डिक्लेअर करत आहोत. ही महाविकास आघाडीच्या माध्यमाद्वारे आम्ही सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवणार आहोत. त्यामध्ये वंचित आणि समाजवादी पार्टी सुद्धा आम्हाला साथ देते भाजपच्या अगेन्स्टमध्ये. भाजप नको हे सगळ्यांनी आता निश्चित केलं आणि वर त्या ठिकाणी उद्धव साहेब महाविकास आघाडीचे नेते आहेत, शरद पवार साहेबांच्या सोबत आहे, बाकी सगळे काँग्रेसच्या सोबत आहेत. तर त्यामुळे आता कळून चुकलं नगरपालिका निवडणुकीमध्ये जो नगरपालिकेत जो काही भ्रष्टाचार प्रचंड रूपाने झाला तो आता इथे होऊ नये म्हणून आत्तापासून काळजी, म्हणजे निवडणुका 2-4 वर्ष कधी पण जाहीर होतील, मग तो काळ तो वेळ जो मिळेल त्या वेळेप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी आत्तापासून जर केलं तर आम्ही 2-4 दिवसात आमचे सर्व पदाधिकारी बसून सगळे बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील. म्हणजे आमच्या कोणत्या जागा कशा आहे पॉझिटिव्ह, मग यांच्या कोणत्या जागा आहे. आता यांच्या बैठका आता रोज चालू होतील. अजय, तुमच्या बैठका रोज चालू होतील, म्हणजे आमचे पण अजून काही पदाधिकारी आहेत ते पण येतील त्याच्यामध्ये, असं नाही का नाही आहे. आमचे आताच मुंबईत शिवसेना म्हणून मिटिंग झाली, त्यामध्ये आमचे खोपडे साहेब संपर्क असल्यामुळे तिकडे गेले, पण त्यांचे दुर्दैवाने त्यांचे काका वारले म्हणून ते तिथून लगेच गेले होते, पण ते म्हणे आता मी येतो. तर आदेशच असा आलेला आहे त्यांना, आमच्या सगळ्या लोकांना, की कोणत्याही परिस्थितीत 3 दिवस त्या ठिकाणी सोलापूरचा पूर्णपणे दौरा करा. आज महाविकास आघाडी झालीमुळे त्या ठिकाणी आता सगळे एकदम जॉईंटली पण होतील, आमच्या पक्षाचे कार्यकर्त्यांना बळ मिळेल आणि तुमच्यामुळे त्या ठिकाणी अजून आपण सगळे एकत्रपणे काम करूया. मोठा मेळावा सुद्धा त्या ठिकाणी घ्यायचा असा आडम मास्तरांचा विचार आहे आणि त्या दृष्टिकोनातून खूप मोठा मेळावा त्या ठिकाणी घेऊ. आम्ही पण आमचे कोण ज्येष्ठ नेते अजून येईल ते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलू. आणि मी तर निश्चितपणे सांगेन की ही आघाडी महाविकास आघाडी झाल्यानंतर माननीय उद्धवजींची पण सभा होईल, पवारसाहेबांची सभा होईल, बाकी सुशीलकुमार शिंदेजी आहेत तिथे, आणि सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांची सुद्धा सभा होईल. आणि आम्ही सगळे डोर टू डोर जाणारे लोक कार्यकर्ते आहोत. त्या कार्यकर्ते डोर टू डोर जाणाऱ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही काम हे करून ही महाविकास आघाडी प्रचंड मतांनी निवडून येऊन महापौर हा महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे ही सगळ्यांनी जिद्द बांधलेली आहे. आणि ते त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य, आपल्या सगळ्या लेखणी पत्रकारांचं सुद्धा आणि चॅनलवाले आमच्या सगळ्या मित्रांचं सुद्धा सहकार्य हवं आहे ही विनंती करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.